छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नखे पाहण्यासाठी पैसे आकारण्यात येऊ नये अशी मागणी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नखे बुधवारी लंडनहून मुंबई मार्गे साताऱ्यात पोहोचली असून दिनांक एकोणीस जुलैपासून ही वाघ नखे नागरिकांना पाहता येणार आहेत यासाठी तिकीट ठेवलं जाणार आहे दरम्यान खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी वाघ नखे पाहण्यासाठी तिकीट ठेवू नये नागरिकांना ती मोफत पाहण्यासाठी द्यावीत अशी मागणी शासनाकडे केली महाराष्ट्र शासन भारतामध्ये वाघ नका आणलेली ह्याच्यात अनेक वादविवाद आहेत मला वादविवाद करायचं नाही आहे परंतु एक गोष्टीचं मला शासनाला निदर्शनास आणून द्यायचं आहे की शासन त्यातून पैसे कमाई का करायचं कार्यक्रम करते तिकीट लावलेलं आहे लोकांना तर ते ठेवावं शासनाने एक तर वागणकाचं वापर हा शिवाजी महाराजांनी केलेला आहे इतिहास जर आपण काढले ज्या त्याच्या राजे लोकांनी जे जे शस्त्र वापरले फक्त शिवाजी महाराजांचा प्रथम उल्लेख येतो की त्यांनी वागणंकं वापरली आता जी वागणंक या लागलेली आहेत ती महाराजांनी वापरलेली आहेत का नाही आहेत त्याच्यावर अनेक मत देत आहेत त्याच्यात जाण्याच्या शासनाने ती वागणंकं आणलेली आहेत महाराजांनी वापरली त्या पद्धतीची ती वा आहे आहेत मोफत ठेवावं जनतेकडून पैसे घेऊन येत त्याची ही मला महाराष्ट्र शासनाला विनंती करायची